न्यायाधीशांच्या घराला आग लागली आणि त्या आग विझवायला जेव्हा जे लोक गेले तेव्हा त्यांना अर्धवट जळलेल्या स्वरूपात कितीतरी मोठ्या प्रमाणावर रोकड सापडली. या सगळ्या प्रकरणांनी एकंदर सगळ्या व्यवस्थेमध्ये हडकंप निर्माण झाला आणि जेव्हापासनं ही घटना घडली तेव्हापासनं आपल्यापैकी अनेकांनी या विषयावर व्हिडिओ बनवावा किंवा या विषयावर मी व्यक्त व्हावं असं वारंवार मला सांगितलं, मला कळवलं. पण मी जाणून बुजून किंवा ठरवून आजपर्यंत या विषयावर व्यक्त होण्याचं टाळत आलो. कारण याचं मुख्य सगळ्यात मुख्य कारण असं होतं की याबाबत होतंय काय हे मला बघायचं होतं. म्हणजे त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो का, त्यांची चौकशी केली जाते का, त्यांना क्लीन चिट मिळते. कारण आपली व्यवस्था आणि आपल्या व्यवस्थेत ज्या काही गोष्टी घडतात त्याच्यावरनं यापैकी काहीही घडणं हे अगदी सहजपणे शक्य होतं. पण आता या विषयावरची संभ्रमावस्था किंवा अनिश्चितता बहुतांशी कमी झालेली आहे. आता याचा घटनाक्रम थोडक्यात आपण जर बघितला तर त्या न्यायाधीशांच्या घरी आग लागली. आग विझवायला जे लोक गेले त्यांना प्रचंड प्रमाणावर रोकड सापडली. मग त्यांनी एक सनसनाटी निर्माण झाली. मग त्यांची दुसऱ्या न्यायालयात बदली काय करण्यात आली, त्यांच्याकरता चौकशी समिती काय नेमण्यात आली, मग त्या चौकशी समितीच्या अनुषंगाने अंतर्गत त्यांनी काम काय केलं, आणि सगळ्यात शेवटी गेल्या दोन तीन दिवसात अशी बातमी होती की आपले सरन्यायाधीश यांनी त्यांना निवृत्त होणं किंवा महाभियोगाला सामोरं जाणं असे दोन पर्याय दिले. महाभियोग म्हणजे काय, तर एखादा उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाचा जो न्यायाधीश असेल त्याला काढून टाकण्याची जी प्रक्रिया आहे त्याला महाभियोग असं म्हणतात. ती थोडीशी किचकट संवैधानिक प्रक्रिया आहे. पण गंमत अशी की जी व्यवस्था सगळ्या देशाकरता न्याय करायला बसलेली आहे, जी व्यवस्था इतर व्यवस्थेला किंवा नागरिकांना किंवा विविध घटकांना, विविध संस्थांना उपदेशाचे डोस रोज पाजत असते, त्यांच्याकडनं जेव्हा त्यांच्याच घरात असं काही होतं तेव्हा याच्यापेक्षा जरा कडक भूमिका किमान मला अपेक्षित होती. आता न्यायाधीशाच्या घरी रोकड मिळते काय, त्याची बदली होते काय आणि त्याला निवृत्तीचे किंवा महाभियोगाचे पर्याय मिळतात काय, म्हणजे हा सगळा विनोद नाहीये का? म्हणजे अशीच रोकड समजा एखाद्या दुसऱ्या सरकारी अधिकाऱ्याच्या घरी मिळाली तर असे पर्याय त्याला उपलब्ध आहेत का? म्हणजे एखादा अगदी तलाठी असो, तहसीलदार असो किंवा मोठा कमिशनर किंवा एखादा सचिव असो किंवा मंत्री असो, त्यांच्या घरी जर अशी रोकड सापडली तर त्यांना न्यायालय असे पर्याय देणार आहे का हो? की बाबा एक तो तू निवृत्त हो, नाहीतर आम्ही तुला हाकलून देऊ. म्हणजे एखाद्या गुन्ह्याला जर शिक्षा होणारच नसेल तर मग त्या सगळ्या तुमच्या सगळ्या प्रक्रियेचा उपयोग काय? आणि हे न्यायालयाच्या न्यायाधीशाबाबत होणं याची माझ्या मते किंवा माझ्या अपेक्षेप्रमाणे जास्त गंभीर दखल घेणं गरजेचं होतं.
कारण सर्वसामान्य एखादा व्यक्ती, एखादा अधिकारी भ्रष्टाचारी निघणं आणि एखाद्या न्यायाधीशावर भ्रष्टाचाराचे आरोप होणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण कोणताही अधिकारी म्हणा, मंत्री म्हणा, हा काही कोणाचा न्याय करायला बसलेला नाहीये. पण जे लोक एखाद्या प्रकरणामध्ये किंवा अनेकविध प्रकरणांमध्ये इतरांचा न्याय करायला बसलेत त्यांच्याकडे जेव्हा असा संभाव्य भ्रष्टाचाराच्या नजरेने बघितलं जातं किंवा भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप होतात तेव्हा ते फार गंभीरतेने त्याची दखल घ्यायला पाहिजे होती. आणि आपण जे सतत बोलत असतो ना, जे आपण सारखे बोंबा मारत असतो की कायद्यासमोर सगळे समान, कायद्याने सगळ्याला समान, मग अशा वेळेला आपली समानता कुठे माती खायला जाते? आता कोणत्याही भ्रष्टाचारी व्यक्तीला किंवा कोणतीही अशी व्यक्ती ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्याच्याबद्दल जी प्रक्रिया झाली असती तीच यांच्याबद्दल व्हायला काय नक्की अडचण होती किंवा काय हरकत होती, हे किमान मला तरी कळण्यापलीकडचं आहे. कोणताही अधिकारी असो, कर्मचारी असो, लोकप्रतिनिधी असो, न्यायाधीश असो किंवा अजून कोणी असो, त्याच्यावर जर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत तर त्याच्यात दोन शक्यता आहेत. एक तर ते खरे तरी आहेत किंवा खोटे तरी आहेत. आता याचा तपास केल्याशिवाय याची सत्यासत्यता लोकांच्या समोर कशी येणार? पण तसं न करता तुम्ही त्याला निवृत्तीचे किंवा महाभियोगाचे जर पर्याय देणार असाल तर हे फार गंभीर आणि हास्यास्पद नाहीये का? बरं, काही लोकांचं असं म्हणणं आहे की एकंदर न्यायव्यवस्थेची जी अब्रू आहे किंवा न्यायव्यवस्थेची जी छबी आहे ती यांच्यावर जर फौजदारी कारवाई झाली असती तर खराब झाली असती, मग आता तरी कुठे चांगली राहिली आहे? बरं, असाच एक जुना न्यायाधीश तुम्हाला जर आठवत असेल, मला वाटतं कलकत्ता का कुठले तरी होते, कर्णन नावाचे न्यायाधीश, त्यांना कंटेम्प्ट ऑफ कोर्ट बद्दल तुम्ही तुरुंगात टाकलं होतं ना, मग कर्णनला एक न्याय आणि यांना वेगळा न्याय असं कसं चालेल? बरं, ज्या देशामध्ये किंवा ज्या न्यायव्यवस्थेकडनं समानतेचे, समतेचे गोडवे गायले जातात, दाखले दिले जातात, इतरांकडनं अपेक्षा केली जाते, किमान त्यांच्याकडनं तरी असं होऊ नये. म्हणजे असं जर कोणी म्हणत असेल की न्यायव्यवस्थेने आपली अब्रू वाचवण्याकरता यांच्यावर महाभियोग आणि निवृत्ती हे दोन पर्याय त्यांना दिले, तर उलट असं केल्यामुळे अब्रू वाचण्यापेक्षा त्याचं नुकसानच जास्त झालंय असं सर्वसामान्य नागरिक म्हणून किमान माझं मत आहे. आणि माझ्या मते आपल्यापैकी बहुसंख्य नागरिकांना असंच वाटेल की न्यायालयाला जर आपली अब्रू खरंच वाचवायची होती तर या प्रकरणाचा निष्पक्ष तपास होणं, इतर कोणत्याही संभाव्य भ्रष्टाचारी व्यक्तीबाबत जी कारवाई होते ती कारवाई यांच्याबद्दल होणं आणि ती कारवाई तुमच्या सगळ्या प्रक्रियेपासून शेवटपर्यंत नेणं हे अत्यंत गरजेचं होतं. आता त्याच्यात ते दोषी सिद्ध होतात का निर्दोष सिद्ध होतात हे तेव्हाच तेव्हा ठरलं असतं.
पण त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होऊन त्यांना तुम्ही फक्त निवृत्ती आणि महाभियोग हे दोन पर्याय देता, त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावीशी तुम्हाला वाटत नाही. मग हा न्यायव्यवस्थेने आपले सदस्य आणि इतर यांच्यात केलेला भेदभाव नव्हे का? आणि असा भेदभाव जर होणार असेल तर मग पुढे नक्की काय समजायचं काय या जनतेने, की न्यायव्यवस्थेतल्या लोकांना भ्रष्टाचाराची सूट आहे का? किंवा न्यायव्यवस्थेतल्या लोकांनी भ्रष्टाचार केला तर त्यांच्याकडे एखादा, जसं आपण म्हणतो, कनवाळू नजरेने बघितलं जाणार आहे का? किंवा त्यांना सवलत मिळणार आहे का? आणि अशी सवलत देणं, कायद्यासमोर सगळे समान, कायद्याचे राज्य असं तुणतुणं वाजवणाऱ्या देशामध्ये चालण्यासारखी आहे का? म्हणजे या प्रकरणाने उत्तरं तर कशाची नाहीच मिळालेली, पण एकामागून एक आणि एकामागून एक मोठे आणि जटिल असे प्रश्नच निर्माण झालेले आहेत. एक सर्वसामान्य नागरिक आणि एक वकील म्हणून हे या प्रकरणात जे काही सगळं आजपर्यंत झालेलं आहे त्यांनी मी तरी शंभर टक्के नाराज आहे. आपल्या न्यायव्यवस्थेकडनं मला याच्यापेक्षा चांगलं काहीतरी होईल अशी अपेक्षा होती, अशी आशा होती. आता ती माझी वेडी आशा किंवा वेडी अपेक्षा होती असंच आता म्हणायला लागेल, कारण तसं काही नजीकच्या भविष्यात होईल असं सध्या तरी वाटत नाही. हा, आता त्यांच्या निवृत्तीनंतर किंवा त्यांच्या महाभियोगानंतर त्यांच्यावर जर खटला चालवला आणि त्यांना जी काय प्रक्रियेला सामोरं जायला लागलं किंवा त्यांना जी काय कायद्यानुसार शिक्षा होईल ती जर झाली तर मग न्यायव्यवस्थेचं करावं तेवढं कौतुक कमी. पण आता तसं होण्याची आशा किमान माझ्यापुरती तरी अंधुक होत चालली, कारण तसं जर करायचं असतं तर आत्ता this was the right time, हीच योग्य वेळ होती. पण तसं आपण केलं नाही आणि योग्य वेळी योग्य गोष्ट न करून भलत्या वेळी भलती गोष्ट केली तर त्याची परिणामकारकता जी असते ती उत्तरोत्तर कमी होत जाते. म्हणजे ते जे म्हणतात ना की बूंद से गई वो हौद से नहीं आती, म्हणजे त्या त्या वेळेला तुम्ही त्या त्या गोष्टी नाही केल्या आणि त्याच्यानंतर बरंच काही केलं तरी त्याचा म्हणावा तसा उपयोग होत नाही. हे इंग्रजीमध्ये ज्याला डॅमेज कंट्रोल म्हणतात तसं करण्याचा हा जर न्यायव्यवस्थेचा प्रयत्न असेल तर सर्वसामान्य नागरिक म्हणून मला तो प्रयत्न फसताना दिसतोय. आपल्या सगळ्यांना याबद्दल काय वाटतं, आपली काय मतं आहेत, कमेंट्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.